लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगाने पोलीस अधीक्षकांच्या आदेशावरून जिल्ह्यातील मोरगाव सादेजन, सस्ती, टिटवा व पोपटखेड येथील शेतशिवारातील नदी नाल्या काठावर गावठी हातभट्टी धाडसत्र कारवाई राबवण्यात आली. या कारवाईत 4 आरोपींविरुद्ध गुन्हा नोंद करून एकूण 2,56,470 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. पोलीस स्टेशन उरळ हद्दीतील मोरगाव सादीजन येथे छापा कारवाई केली असता आरोपी गजानन महादेव सोळंके वय 40 वर्ष याच्याकडून कारवाई करून 47 हजारांचा ऐवज जप्त केला आहे. तसेच पोलीस स्टेशन चांदणी हद्दीतील सस्ती शिवारातील निर्गुणा नदीपात्रात कारवाई करून नितीन मोतीराम अंबोरे वय 30 वर्ष याच्याकडून 49,500 रुपयांचा ऐवज जप्त केला आहे. तर पिंजर पोलीस स्टेशन हद्दीतील टिटवा येथील सुरेश बाळू शिंदे वय 37 वर्ष यांच्याजवळून 1,13,520 रुपयांचा, याशिवाय akot ग्रामीण पोलीस स्टेशन हद्दीतील पोपटखेड जामून नाला येथे कारवाई करून आरोपी गजानन शंकरलाल सालफेकर वय 50 वर्ष याच्या ताब्यातून 45,450 रुपयांचा असा एकूण 2,55,470 रुपयांचा ऐवज जप्त करून 4 आरोपींविरुद्ध सदर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक बच्चन सिंग, अपर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे यांच्या मार्गदर्शनाखाली LCBचे प्रमुख Shankar Shedke, PSI Gopal Jadhav, Ashish Shinde, police अंमलदार दशरथ बोरकर, प्रमोद डोरे, उमेश पराये, गोकुळ चव्हाण, रवी खंडारे, सुलतान पठाण, महेंद्र मलिये, विशाल मोरे, खुशाल नेमाडे, अविनाश पाचपोर, वसीमुद्दीन, एजाज अहमद, अनिल राठोड, लीलाधर खंडारे, धीरज वानखडे, आकाश मानकर, अभिषेक पाठक, मोहम्मद अमीर, अशोक सोनवणे, अक्षय बोबडे, प्रशांत कमलाकर, विजय कबले यांनी केली.